स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
लोणावळा येथे भुशी डॅम परिसरात वर्षा विहारासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल येथून हे अन्सारी कुटुंब वाहून गेलंय. या घटनेचा मन सुन्न करणारा व्हिडिओ समोर आलाय. मिळालेल्या माहितीनुसार अन्सारी कुटुंब लोणावळ्यात फिरण्यासाठी आलं होतं. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील रेल्वेचा वॉटरफॉल ओळखल्या जाणाऱ्या धबधब्याजवळ अन्सारी कुटुंब गेलं होतं. तेथूनच अन्सारी कुटुंबातील पाच जण वाहून गेलेत. मृत्यू झालेल्यांमध्ये लहान मुलं आणि महिलांचा समावेश आहे. भुशी डॅम जवळ वाहून गेलेल्यांना वाचवण्यासाठी ज्यांनी बचाव कार्य केलं त्या शिवदुर्ग टीम मधील गावडे यांनी सांगितलं की पाऊस जास्त झाल्यानंतर लोणावळ्याकडे पर्यटक येत असतात. असंच हे कुटुंब आलं होतं. हे कुटुंब एका लग्न समारंभासाठी आलं होतं. समारंभ पार पडल्यापासून ते भुशी डॅम जवळ असलेल्या धबधब्यावर आले. इथे साधारणतः दुपारी साडेबाराच्या सुमारास ते गेले होते. या ठिकाणी अचानक पाऊस वाढला. या ठिकाणी पंधरा मिनिटांसाठी जरी पाऊस पडला तरी देखील धबधब्यांचं पाणी मोठ्या प्रमाणात वाढतं. या पाण्याचा या कुटुंबाला अंदाज आला नाही, त्यामुळेच दुर्घटना घडली. हा धबधबा पुढे जाऊन भुशी डॅमला मिळतो. आम्हाला आतापर्यंत सापडलेले मृतदेह सर्व भुशी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये सापडलेत आणि इतर दोघांचा शोध सुरू आहे. आम्हाला या दुर्घटनेची माहिती मिळाली त्यावेळी आम्ही त्वरित आमची टीम घेऊन या ठिकाणी पोहोचलो. त्यानंतर आम्हाला भुशी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये तीन मृतदेह आढळले. भुशी डॅममध्ये आम्हाला एक महिलेचा मृतदेह, एक तेरा वर्षीय मुलीचा मृतदेह आणि एक सात वर्षाचा मृतदेह सापडला. अशा तिघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. रात्री साडेसात वाजेपर्यंत बचाव कार्य सुरू होतं, पण अंधार पडल्यामुळे आम्हाला सर्च ऑपरेशन थांबवावं लागलं. ज्या ठिकाणी डेड बॉडी सापडल्यात त्या ठिकाणी आप सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलंय, अशी माहिती बचाव कार्य करणाऱ्यांनी दिली. साहिस्ता लियाकत अन्सारी वय वर्ष छत्तीस, अमिमा सलमान उर्फ आदिल अन्सारी वय वर्ष तेरा, उमेरा सलमान उर्फ आदिल अन्सारी वय वर्ष अठरा, अदनान अन्सारी वय वर्ष चार, मारिया अन्सारी वय वर्ष नऊ हे पाच जण वाहून गेलेत. वाहून गेलेल्यांमध्ये तीन जणांचे मृतदेह सापडलेत. त्यातील दोन मृतदेह शोधण्याचं काम अजूनही सुरूच आहे. या दुर्दैवी घटनेमुळे अन्सारी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, लोणावळा.